पवित्र आत्मा देव आहे का? तर नाही. येशू ख्रिस्ताला यहोवा देवबापाने 7 आत्मे दिले होते. त्यापैकी कुठच्या पवित्र आत्म्याला आपण देव म्हणावे? प्रकटीकरण 22:८-९. योहानाला यहोवा देवाने पुढे काय होणार आहे ते टीव्हीच्या स्वरूपात दाखवले. ते बघितल्यानंतर तो पवित्र आत्म्याच्या पायापड्याला नमन करायला उपडा पडला. तेव्हा पवित्र आत्मा त्याला म्हणाला, पहा, असे करू नको, कारण मी तुझ्या व तुझे भविष्यवादी यांच्या व या पुस्तकांतील वचने पाळतात त्यांच्याही सोबतीचा दास आहे. यहोवा देवाला नमन कर. मग पवित्र आत्मा देव आहे का? तर नाही. २ इतिहास 20:14. यहजीएल आसाफाच्या संतानातल्या लेवी याच्यावर समुदायामध्ये यहोवाचा आत्मा आला आणि यहोवा देवाने दिलेला निरोप त्यांना सांगितला. १ शमुवेल अध्याय 19 ओवी 20. आणि यहोवा देवाचा आत्मा शौलांच्या दूतावर आला आणि तेही भविष्यवाद करू लागले. २ शमुवेल 23 ओवी 2. यहोवाचा आत्मा माझ्याकडून बोलला आणि त्याचे वचन माझ्या जिभेवर होते. स्तोत्रसंहिता 40:3. दावीद राजा म्हणतो, आमच्या यहोवा देवाला स्तमन करा. हे नवे गीत यहोवा देवाने माझ्या मुखात घातलेले आहे. पुष्कळ लोक हे पाहून भयभीत करतील आणि यहोवा देवावर भरोसा ठेवतील, कारण यहोवा देवाने त्याचा आत्मा पाठवून दाविदाकडून स्तोत्रे लिहून घेतली. मग दावीद संत झाला काय? तर नाही. स्तोत्रसंहिता 103:20. अहो यहोवाच्या दूतानो, देवाच्या पवित्र आत्म्यानो, जे तुम्ही सामर्थ्याने बळकट आहात आणि यहोवा देवाची आज्ञा ऐकून त्याचे वचन पूर्ण करता, ते तुम्ही सर्व यहोवा देवाचा धन्यवाद करा. योहान 16:13. येशू ख्रिस्त शिष्यांना म्हणतो, मी गेल्यावर जो खरेपणाचा आत्मा येईल तो तुम्हास वाट दाखवून सर्व खरेपणात नेईल, कारण तो आपल्या आपण बोलणार नाही, तर जे काही तो यहोवा देवाकडून ऐकेल तेच तो बोलेल. म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो, माझ्याविषयी जे काही तुम्ही बोलाल त्याची क्षमा होईल, परंतु पवित्र आत्म्याविषयी जे काही तुम्ही बोलाल त्याची क्षमा होणार नाही, कारण पवित्र आत्मा यहोवा देवाचा शब्द बोलतो. रोमकरांस पत्र 8:26. आपण प्रार्थना कशी करावी हे आपणाला ठाऊक नाही, परंतु आत्मा स्वतः अनिर्वाच्य करण्याने आपल्यासाठी यहोवा देवाकडे मध्यस्थी करतात.
इब्रीकरास पत्र अध्याय 1 ओवी 6-7. येशू ख्रिस्ताविषयी देवबाप म्हणतो, प्रथम जन्मलेल्या पुत्राला मी जेव्हा पुन्हा जगात पाठवणार आहे त्यावेळी सर्व दूतांनी व सर्व पवित्र आत्म्यांनी त्याच्या पाया पडावे आणि सर्व दूत मी त्यांना वारे आणि आपले सेवक अग्नीचा जाळ असे करतो की ज्यामुळे तो सैतानाला जाळून टाकेल. कलस्सैकरांस पत्र 2 अध्याय ओवी 18. स्वइच्छेने लोकांना वरवरची नम्रता दाखवणे व दूताची व पवित्र आत्म्याची पूजा करण्यास तुम्हाला कोणी फसवू नये, की ज्यामुळे तुम्ही तसे केल्यास आपण आपल्या वेतनास मुकू नये म्हणून, तसेच आपणाला कोणी फसवू नये म्हणून सावध असावे. प्रकटीकरण 3:1. येशू ख्रिस्त म्हणतो, ज्याला यहोवा देवाने 7 आत्मे व 7 तारे दिले आहेत त्याबद्दल तो म्हणतोय. मग यापैकी कोणाला आपण पवित्र आत्मा देव म्हणायचं? वरील सर्व बायबलवरील संदर्भावरून पवित्र आत्मे हे देव नाहीत, कारण पवित्र आत्मे पुष्कळ असून ते यहोवा देवाचे सेवक आहेत व ते यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा तंतोतंत पाळून घेतात, म्हणून त्यांचा अनादर करू नये, परंतु ज्याला देव म्हणून मानू नये, परंतु त्याला देव म्हणून मानू नये. येशू ख्रिस्त देव नाही, पवित्र आत्मा देव नाही. तर मग त्रैक्य आहे का? तर नाही. येशू ख्रिस्त पवित्र आत्मा स्वतः म्हणतो, एकच यहोवा देवाला भजा. आपणही एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या व आपली गाराणी येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे मांडूया, म्हणजे आपल्या विनंत्या तो मान्य करेल. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक परेरा बिल्डर.